मै ना शब्दाचा अर्थ बघा. मै ना, मी नाही. जिथे मी संपलेला असतो त्या ठिकाणी भगवान परमात्मा येत असतात. भगवंत केव्हा येत आहेत? कबीरजी महाराज म्हणतायत, जब मैं था तब हरी नहीं, जब हरी है मैं नाही, प्रेम गली अति साकरी, या में दोन समाई. जिथे मी असतो तिथे तो येत नाही आणि जेव्हा तो येतो तेव्हा मी संपलेला असतो. ज्या ठिकाणी मी संपलेला असतो त्याच ठिकाणी भगवान परमात्मा येत असतात.
नम्र झाला भूता, नम्र झाला.